मी Shilpa More, Marathi Shilpa More YouTube चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून अगदी स्वागत करते. तर आज मी आलेली आहे दादांच्या स्टॉल दुकानात. दादांचं दुकानाचं नाव आहे श्री सद्गुरू कुर्तीज म्हणून असं दुकान आहे दादांचं. आपण नक्षत्र मॉलचा सिग्नलचा क्रॉस केला, रानडे रोडला आत आलो, सीझन्स दुकानाच्या अगदी समोरच आपल्या दादांचं हे खूप सुंदर असं रेडीमेड ड्रेस असतो, कुर्तीज असतो या टू पीस कलेक्शन असतो. खूप सुंदर सुंदर असं कलेक्शन आपल्या दादांच्या शॉपवर भेटणार आहे आणि स्वस्त आणि मस्त आहे. तुम्हाला टू पीसचं कलेक्शन म्हणजे तुम्हाला टू पीसच्या वरच्या टॉपला पण पॉकेट येणार आणि खाली पॅन्टला पण पॉकेट दिलेलं आहे.
600
तर नक्कीच आता व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, व्हिडिओ संपूर्ण बघा.
600 वाले येते स्टार्टिंग, 600 वाले येते, 600, 500, 600.
व्हिडिओ आवडले असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला आता व्हिडिओला सुरुवात करणार आहोत.
साईज कुठली पाहिजे?
दादा, हे टू पीस आहेत ना?
हा, हे सर टू पीस आहेत बघा.
आणि हे कपडा कुठला आहे सांगा जरा?
प्युअर कॉटनचे ते.
प्युअर कॉटनचं आहे ना?
हा, कलर प्रिंट गॅरंटी भेटणार.
अच्छा, कलरची पण गॅरंटी आहे.
हा, त्यामध्ये साईडला पॉकेट वगैरे असतं.
प्युअर कॉटन. अच्छा, साईड पॉकेट पण दिलेला आहे.
कुर्तीला पॉकेट येणार. हे सर्व काथावर केलेलं आहे.
ओके.
गळ्या सर्व काथावर केलेलं आहे. पॅन्टला पण बघा, पॅन्टला पण आहे ना पॉकेट येणार.
अच्छा, पॅन्टला पण पॉकेट आहे का? Side pocket.
Side pocket, side pocket, elastic आणि नाडे दोन्ही पण येणार.
अच्छा, इलास्टिक दिलेलं आहे प्लस नाडी पण आहे.
हा, म्हणजे कम्फर्टेबल.
वा. आणि हे घेरला पण आहेत ना कम्फर्टेबल?
साईज बघा, साईज मग प्रॉपर येणार.
ओके,
ते थाईसला फिटिंग वगैरे होत नाही.
खूप सुंदर, मस्त.
हो, साईज प्रॉपर येते.
ह्याची कॉस्टिंग काय आहे दादा?
800 आहेत ना.
आणि ह्याचे साईज किती आपल्याकडे अवेलेबल आहे?
साईज मीडियम पासून 3XL पर्यंत आहे.
मीडियम पासून 3XL पर्यंत आहे.
हा, 46 साईज पर्यंत भेटतात.
वाव, खूप सुंदर. ओके, खूप सुंदर कपडा क्वालिटी ऍक्च्युली छान आहे. ह्याच्यात कलर किती आहेत आपल्याकडे?
हे बघा, यामध्ये कलर खूप आहेत बघा.
ओके.
हे बघा, आपण एक भेटेल त्यात.
ओके, वाव, हा गोल गळ्यामध्ये दिलेला आहे फक्त हा.
कलर खूप येतात, प्रिंट आणि कलर अलग येत असतात.
वाव, ह्याला पण साईड पॉकेट दिलेलं आहे ना दादा?
सेम सेम साईड पॉकेट वगैरे सर्व तसंच.
ओके, तर इथे बघू शकता ह्याला पण देखील साईड पॉकेट दिलेलं आहे. हँड पण फुल येणार आहेत आणि हाताला पण पट्टी दिलेली आहे.
हा, 3-4 हँड आहे सर्वांना.
खूप सुंदर, गळ्याला पण एकदम. ह्याच्यात कलर किती आपल्याकडे?
ते बघा ना, सर्वांमध्ये प्रिंट अलग अलग अलग, प्रिंट अलग, कलर अलग असे येतात.
ओके, प्रिंट अलग अलग येणार. ओके, आता आपण एक कलर ह्याच्यात M to XXXL आहेत ना सगळ्या?
हो हा, M to XXXL.
Wow, खूप सुंदर गळा तर एकदम खूप छान आहे.
कलर पण एकदम फ्रेश कलर येणार.
कलर कॉम्बिनेशन तर खूप भारी, एकदम मस्तच. ह्याचा हात
3-4 सर्वांना 3-4 हँडच येणार.
ओके.
3-4 हँड पुढे पट्टी वगैरे दिलेले असतात.
ओके, वाव, ह्याचा पायजमा.
ते बघा, हा त्याचा पायजमा आहे.
ओके, ह्याचं पण पायजमाला विथ not with elastic दिलेलं आहे ना?
हा हो सर, इलास्टिक आणि नॉट दोन्ही पण आहे.
खूप सुंदर, मस्तच.
म्हणजे प्रॉपर एकदम असणार ते.
मस्तच, कलर कॉम्बिनेशन छान आहे एकदम.
अजून पण भेटतात कलर. कलर खूप येतात.
अच्छा, अजून कलर व्हरायटी, फक्त शॉपला येऊन एकदा व्हिजिट करा नक्की.
कलर आणि प्रिंट अजून येत असतात, रेग्युलर भेटत राहणार ते.
खूप सुंदर हा कलर एकदम मस्तच आहे, एकदम नेव्ही ब्ल्यू मध्ये.
प्लस कलर प्रिंट गॅरंटी आहे.
अच्छा, कलरची पण गॅरंटी आहे. ही प्रिंट निघत नाही ना दादा?
हा, कलर प्रिंट गॅरंटी. हा, ती प्रिंटच होतं, ब्लॉक प्रिंट आहे ना ते.
ओके, ब्लॉक प्रिंट आहे. वाव.
प्रिंट निघत नाही त्याची.
ओके, ह्याला हाताला पण ह्याला वर्क केलेलं आहे, डिझाईन ना.
प्रिंट ते प्रिंटचे प्रिंट असतात हाताला.
ओके, हाताला पण प्रिंट केलेली आहे. ह्याच्यात पण गोल गळा दिलेला आहे. Size M to XXXL size भेटून जाईल.
हे असे कलर भेटतात बघा, कलर पण प्रिंट पण अलग अलग येतात.
ओके, ह्याच्यात कलर पण वेगवेगळे भेटून जातील मस्त. कलर छान आहेत, कलर डिझाईन छान आहे.
पॅटर्न पण अलग अलग आहे सर्व.
हो, पॅटर्न्स पण अलग अलग आहेत. खूप सुंदर कपडा कॉटन आहे, प्युअर कॉटन आहे, वॉशेबल आहे.
हा, प्युअर कॉटन आहे.
तुम्ही घरी पण वॉश करू शकता.
हे सर्व ऑफिस वेअरला सर्व मस्त चालतं.
अच्छा, हा ऑफिस वेअर जे कामाला जाणाऱ्या लेडीज त्यांच्यासाठी खूप छान आहे.
ऑफिस वेअरला चांगले चालतात. हो.
मस्तच, खूप सुंदर. ह्याचा गळा गोल मध्ये असं दिलेला आहे आणि पॅच, चौकोनी पॅच दिलेला आहे मस्तपैकी. हँड ह्याचे सगळ्यांना 3/4 हँड दिलेले आहेत आणि साईड पॉकेट सगळ्यांना आहे.
सर्वांना साईड पॉकेट, पॅन्टला पण पॉकेट आहे.
अच्छा, पॅन्टला ह्याचा हा पायजमा आहे ना? खूप सुंदर, मस्तच.
पॅन्टला पण पॉकेट दिलेले आहेत.
ह्याच्यात आपल्याला टोटल कलर्स किती भेटतील दादा प्रिंट मध्ये?
खूप असतात कलर प्रिंट. आज आमच्याकडे एका टायमाला कधी 15-20 प्रिंट असतात.
ओके, वा, हा पण एक छान आहे.
अलग प्रिंट अलग कलर असे असतात.
पॅच बघू शकता, भारी दिलाय, गोल गळा दिलेला आहे.
हे सर्व आणि सर्व आहे ना एक हातावर केलेलं आहे.
अच्छा,
हा, सर्व हँडवर्क बनवलेलं असतात ते.
ओके, ह्याला पण हँड 3/4 दिले आणि हाताला पण प्रिंट दिलेली आहे.
हाताला प्रिंट पट्टी वगैरे दिलेले असतात.
ओके, वा, खूप सुंदर. आणि ह्याला डबल ओव्हरलॉक आहे ना दादा?
हा, सर्वांना ओव्हरलॉकच आहेत. ओव्हरलॉक ओव्हरलॉक सर्वांना येणार.
एकदा दाखव ना ओव्हरलॉक, शिलाई पण दाखव.
हे पॉकेटला पण ओव्हरलॉक मारलेले बघा.
अच्छा, पॉकेटला पण ओव्हरलॉक केलेलं आहे.
हा, हे बघा, साईडला पूर्ण दोन साईडला ओव्हरलॉक मारलेले असतात.
ओके, अच्छा, साईडला पण ओव्हरलॉक.
डबल स्टिचिंग सर्व.
खूप सुंदर. ह्याची कॉस्टिंग काय बोलला तू एकदा?
800 800.
800.
हा,
तर नक्कीच दादांच्या शॉपला तुम्ही व्हिजिट करा. दादांचं शॉप हे रानडे रोडला आहे. तुम्ही रानडे रोडला आलात सरळ, नक्षत्र मॉलच्या सिग्नलच्या इथून सरळ आलात, तुम्हाला समोरच सीझन शॉप दिसेल. सीझन शॉपच्या अगदी समोरच आपल्या दादांचं खूप सुंदर असं ड्रेस मटेरियल असो, कुर्ती असो किंवा तुम्हाला टू पीसचं कलेक्शन असो, खूप स्वस्त आणि मस्त कलेक्शन आहे.
सिल्क
तर तुम्ही नक्कीच दादांच्या शॉपला तुम्ही व्हिजिट करा.
अरे डायरेक्ट अचानक आली.
श्री सद्गुरू दादांचं हे कुर्तीचं हे आहे, खूप सुंदर कलेक्शन आहे इथे आणि स्वस्त आणि मस्त आणि कपडा क्वालिटी बेस्ट असणार आहे. तुम्हाला कपडा क्वालिटी छानच भेटणार आहे. कपडा क्वालिटीमध्ये हे नाही, ह्याच्यामध्ये खूप सारे कलर्स पण आहेत तुम्हाला इथे अवेलेबल बघू शकता. डिझाईन प्रिंट वगैरे तुम्हाला भेटून जातील इथे आणि छान आहेत. कलरची गॅरंटी पण आहे. साईज पण तुम्हाला M to XXL size XXXL size भेटून जाईल. साईडला पॉकेट, वरच्या कुर्तीला पण किस्सा आहे आणि पॅन्टला पण किस्सा आहे.